नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सूर्यास्त या विषयावर सुंदर असा निबंध. हा निबंध शालेय विद्यार्थ्यांसाठी खूपच उपयुक्त आहे. तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, त्यांनाही या व्हिडिओचा खूप खूप फायदा होईल अशी आशा आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सूर्यास्त. नुकतीच माझी वार्षिक परीक्षा संपली होती. मी घरीच होते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने दुपारभर सूर्याने होरपळून काढले होते. घरातून बाहेर डोकावणेही नकोसे वाटत होते. कधी एकदा संध्याकाळ होते असे मला झाले होते. संध्याकाळ होताच मी आमच्या घराच्या गॅलरीत येऊन उभी राहिले. शांतपणे वाहणारे गार वारे मनाला सुखवू लागले. इतक्यात सहजच माझे लक्ष मावळणाऱ्या सूर्याकडे गेले. त्याचे ते सौम्य लोभसवाणे रूप पाहून मी विस्मितच झाले. त्याला न्याहाळतच राहिले. सूर्य झपाझप क्षितिजाकडे सरकत होता. त्याचे बिंब आता मोठे दिसत होते. पूर्ण बिंबच नारंगी सोनेरी बनले होते. पश्चिम दिशा सोनेरी प्रकाशाने झळाळून गेली होती. झाडांची पाने, घरांची छपरे, डोंगराचे शिखर यांना सोनेरी झळाळी प्राप्त झाली होती. पाहता पाहता ते सूर्यबिंब क्षितिजाला टेकले. वेगाने क्षितिजाखाली जाऊ लागले आणि शेवटी केवळ एक सोनेरी बिंदू क्षितिजावर उरला. भोवतालच्या सोनेरी तेजाचा तो जणू केंद्रबिंदू होता. मग एका क्षणी तो सोनेरी बिंदूही लुप्त झाला. हळूहळू अंधाराचे साम्राज्य पसरू लागले. मी कितीतरी वेळ त्या दृश्याकडे एकटक पाहतच राहिले. अकस्मात मला आमच्या गॅलरीतून दिसलेला पावसाळ्यातील सूर्यास्त आठवला. आकाश ढगांनी व्यापले होते. सूर्य क्षितिजाकडे पोहोचू लागला. तसा तसा नारंगी सोनेरी रंग सर्वत्र पसरू लागला. पण नंतर मात्र आभाळभर पसरलेल्या ढगांनी विविध रंग धारण करायला सुरुवात केली. पश्चिम पश्चिम दिशा तर अनेक रंगांनी सजली. हळूहळू सूर्य अस्ताला गेला, पण पश्चिमेने मात्र तो रंगीन साज लगेच उतरवला नव्हता. कितीतरी वेळ ते अनेक रंग आभाळात तरंगत होते. आजच्या दृश्यामुळे मी पावसाळ्याच्या आठवणीत हरवून गेले. मग मनात येऊ लागले की समुद्र किनाऱ्यावरील सूर्यास्त कसा असेल, डोंगरावर सूर्य कसा मावळत असेल, वाळवंटात मावळणारे सूर्यबिंब असेच लोभसवाने दिसत असेल. ही ठिकाणे मी अजून पाहिलेली नाहीत. मोठी होईन तेव्हा अशी ठिकाणे पाहीनच, पण या ठिकाणी जेव्हा कधी जाईन तेव्हा तेथील सूर्यास्त पाहायला मुळीच विसरणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओसाठी एक लाईक तर नक्की करा आणि असेच नवीन नवीन निबंध पाहण्यासाठी Rajani Nehere या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.